आता हे माझं थोबाड दाखवून मी शायनिंग मारित होतो आणि इथे रस्ताच विसरलो या नादात.
झाली आपली टेस्ट पण झाली, मेडिकल पण घेतलंय. टेस्टला एवढा वेळ नाही लागला, मेडिकललाच एक तास गेला माझा. आता बघू, लिफ्टला लय गर्दी होती, पायऱ्यानीच बरं आहे म्हणलं आपलं. व्हिडिओ लय मोठी झालेली, येतानीच माझी चव्वेचाळीस मिनिटाची व्हिडिओ झाली. आता मला ती कट काट करून दोन पार्टमध्ये येते का एका पार्टमध्ये येते, घरी जाऊन बघावं लागेल. चला बारा वाजलेत आता, घरी जाऊस तर तीन वाजते. चला आता संगमनेरच्या बाहेर पडतोय आपण. अरे बाबा, अशी कशी बोलतोय गाडी हो. बरोबर. आता डॉक्टर डायरेक्ट म्हणला दोन महिन्यांनी तुम्ही यावे, तुमचा इंतजार आहे आम्हाला. चला आल्टो एट हंड्रेड, पळेव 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 आल्टो पळेव. अरे एस टी वाला आहे काय एस टी वाले जाता जाता वाजला नाही आल्टो आता. सकाळी वाटत होतं पाऊस लागन, पाऊस लागला नाही मला बरं का येतानी, पण आज जातानी आभळ दिसतंय. आता काय विषय नाही, आता पाऊस बिऊस नाही आपल्या इकडंच, काय माहिती आता घरी.
आता हे माझं थोबाड दाखवून मी शायनिंग मारित होतो आणि इथे रस्ताच विसरलो या नादात.
जातानी नेवाशा रोडनी गेलो आणि येतानी आता राहुरी रोडनी येत होतो. मलाच माहित नाही भाई काय विषय झाला. जातानी मला आहे ना ह्यो कारखाना होता का, ह्यो जवळून दिसत होता, म्हणजे रस्त्याच्या कडेनेच होता. आता भला लांब गेला कस काय मला नाही माहिती भाई, मी कुठून उगलो कुठून नाही.
तिथं एक बाबा भेटले, ते बाबा म्हणले की बाबा इकडून वळ चार चार किलोमीटरने तुला रस्ता दिसन. आता हाय बरं का वाटत इथं, कारण की कारखाना जवळ आले आणि वाटतंय.
इकडून आलो होतो असं,
आता इकडे चाललोय पण हो, माझ्यासोबत असं कम होतो भाऊ. मागच्या वेळेस ह्योच राडा झाला होता. हे बघा, हे जवळून आलो आता. ते बाबा म्हणले मला इकडून जा चार किलोमीटरने वरून लागन तुला रस्ता आलो. काय माहिती कुठे काय कसं चाललंय. मी अजून चुकू राहिलो असं काय वाटतंय मला. मला वाटतंय आता बरोबर रोड लागलेला आहे, एकदा वळायचंय. काय माहिती भाऊ, पण एखाद्याला विचारावंच लागणार आहे मला. आईला भाऊ काय राड आहे भाऊ, कुठं काय बोर्ड पण नाही आहे साला एक. दादा शेवगाव कुठे जातो? शेवगावला तर
जायचं.
श्रीरामपूर नेवासा फाटा. कुठं जायचं?
शेवगाव.
सरळ जायचं इकडून नेवासा फाटा, नेवासा इथून वळायचंच नाही कुठं.
ए तिकडे रस्ता चुकला होता, त्याच्यामुळे म्हणलं बरोबर लागलोय का आता.
कुठं कुठं गेले ते? कुठून आले तुम्ही?
संगमनेरवरून आलो, इकडे घुसलो ना मग मी मग.
सरळ यायचं ना मग. अरे हा, तुम्ही कोलारला घुसले का?
हा, मग तिकडून पळत आलो त्या कारखान्यापासून इकडे.
आता मग हा असे आले का?
हा,
तर पुढून मग हेच हायवे लागले असते, परत श्रीरामपूरला जायचं होतं. नाही जाऊ दे आता श्रीरामपूर सरळ आहे.
माहितीच नाही. तिथं बाबाला विचारलं, ते म्हणले इकडून जा.
आता हे सरळ रोड नेवासा फाटा सोडायचं नाही. नेवासा फाट्याला लागला ना मेन फाटा, तरच विचारायचं का भाऊ शेवगाव जायचं मला का ते असं थोडं आतमध्ये माहिती आहे ना.
हा, नाही फाट्यावरून माहिती आहे पण. हा,
मग काय लोकांनी
अट्टप या टप अट्टप या टप. काकाने एकदम समजून सांगितलेला आहे बरं का रस्ता. आता आता का हुकलो मी आता, मग संपलं, आपल्याला काही जमतच नाही समजायचं मग आता. बाई, मी रस्ता विसरत आहे माझ्यासारखा येडा माणूस पण रस्ता.
शेवट त्या काकाने रस्ता सांगितला बाबा आणि आलो घरी.
काय
आता घरी आलेलो आहे मी, तुम्हाला दाखवतो की बाबा मला काय काय दिलं त्यांनी. पहिलं तर आपलं हे अशी त्यांची पर्ची आहे. ह्या अशा गोळ्या आहेत, ह्या आहे ना दिवसाड खायला दिल्यात मला. आधी मला साठ दिल्या होत्या पहिले दोन वेळेस, आता मला अशा दिवसाड दिल्यात भाऊ त्यांनी. दिवसाड खायच्या रोज रात्री एक, रोज रात्री म्हणजे दोन दिवसाड. आता मी हे दाखवतोय तुम्हाला, पण हे असं तुम्ही डायरेक्ट वापरू नका, कारण की माझ्यासाठी दिलंय, माझ्या स्कॅल्पचं आहे, माझ्या केसांचं आहे. तुम्ही लावता आणि भलताच कुठं कुटाणा व्हायचा. तुम्हाला जर असला प्रॉब्लेम तर तुम्ही जाऊन दाखवू शकता, तुम्हाला प्रॉपर ट्रीटमेंट भेटन, फरक दिसतो. फरक मला भेटलेला आहे, मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. आणि हे असे दोन औषध दिलेले आहेत. हे दोन औषध हे सकाळी लावायचं आहे आणि हे रात्री लावायचं आहे एक एम एल. आता याच्यात आहे ना, याच्यात कसं आहे इकडं, अरे यावेळेस नवीनच आलं. ही अशी एक बॉटल आहे आणि हे दिलेलं आहे, याच्यावर असं एक माप दिलेलं आहे, हे एक एम एल, एक एम एल घ्यायचं आणि डोक्यात असं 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 लावायचं, चोळायचं असतं काहीतरी आणि मालिश करायची थोडी, झालं ओके काम. हे रात्रीचं आहे आणि हे सकाळचं आहे.
हे सकाळी बेसिकली असंच औषध आहे, हे ह्या टाईपमधलं औषध आहे सकाळचं दिलेलं आहे. याच्यावर पण असं एक एम एल आहे, एक एम एल टाकलेलं आहे, आज दाखवलेलं आहे. परत सांगतो की बाबा हे काय औषधं वापरू नका तुम्ही, कोणत्या मेडिकलमधून घेऊन येता आणि देताना डोक्याला लावून व्हायचं दुसराच कुटाणा. आपलं प्रॉपरमध्ये जा संगमनेर डॉक्टरांकडे, डायमा डॉक्टर म्हणून आहे, भारी त्यांचा आहे त्यांचा रिझल्ट. त्यांचं काय प्रमोशन बिमोशन नाही करत आहे मी, मला काय पैसे बिसे नाही भेटलेले आणि देणार पण नाही, पण मला रिझल्ट भेटलाय म्हणून मी तुम्हाला सांगतो. लई जणांना रिझल्ट भेटलाय, खूप लांबून लांबून लोक येतात. आधी जायच्या आधी आपल्याला अपॉइंटमेंट घ्यावं लागती, अपॉइंटमेंट घ्यावं लागती. तुम्ही जर गुगलला डायमा डॉक्टर म्हणून टाकलं तर तुम्हाला तिथं नंबर वगैरे सगळे भेटून जाईल. व्हॉट्सअपला आपल्याला आधी मेसेज टाकावा लागतो की बाबा असं असं आहे, आम्ही आम्हाला यायचं आहे. मग ते मेसेज टाकतात की तुम्हाला किती वाजता यायचं आहे, काय यायचं आहे, सगळं ओकेमध्ये होऊन जातं. तुम्हाला त्या टायमाला जायचं, सगळं होऊन जातं. पण ते आता मी आतलं दाखवू नाही शकलो, कारण की आत रेकॉर्डिंग नाही करून दिली त्यांनी. मी लय दाखवायचा प्रयत्न केला आजचा, बरं मी त्यांना म्हणलो होतं की बाबा दाखवू का आतलं, पण ते नाही म्हणले, वॉचमनच नाही म्हणलं, कारण की पेशंटला पण डिस्टर्ब होतं, त्याच्यामुळं नको म्हणलं मी पण. पण या जाऊन तुम्हाला जर असलं डोक्याला तर, नसलं तर कुठांना करून घेऊ फालतूचे, असले तुमचे केस चांगले तर कुठांना करून घेऊ फालतूचे, असं हे करून आपलं तेल लावा, शांतपणे टेन्शन घ्यायचं नाही. आम्हाला होतं थोडं थोडेफार कमी केस होते, आता आलेत, टेन्शन नाही. आता मला हे असं दिलेलं आहे, मला आता तेलच लावायचं आहे डोक्याला. तर आता भेटू आपण, आज पुरतं एवढंच होतं. हे दोन पार्टमध्ये खूप मोठा ब्लॉग झाला होता, त्याच्यामुळे दोन पार्ट गेले. आजसाठी एवढंच होतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक जरूर करा, कमेंट करा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्या मित्रांसोबत शेअर करा. चला भेटूया आता नवीन ब्लॉगमध्ये, बाय.
आत्ताच व्हिडिओ एडिट करायला बसलो होतो, मरणाचा पाऊस चालू झालाय आता, ताड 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 ताड, मला ऐकू सुद्धा येईना. मला नाही माहिती आता व्हिडिओ जातोय गावात. आता ही वैरणी तर कापून ठेवलेली बाबानी, भिजावू नाही फक्त ही आता. मोठाला ते बी मोठाला बाबू झोपायच्या तयारीत आहेत सगळे. माझं जेवणच चालू होत इथं. अरे बाबा काय मोठाला थेंब आहे, लय मोठाला थेंब दिसतोय. बघू आता कधी थांबतो पाऊस. मला नाही वाटत माझा आवाज येत असणार याच्यात. इकडं कशाचा प्रकाश झालाय? हा तो प्रकाश कशात झालाय इकडं? लाईट कशात लागला इकडं? काय पेटलं का? मग हा? मग एवढा प्रकाश कसा झाला? नाही हो?
कशाचा लाईट झाला एवढा?
बघ ना उठून.
एवढा लाईट कशाच झाला ह्यो इकडं? हे हॉटेलचा असून हॉटेलचा अशी गाडी कशी?
तो आहे ना.
पाऊस लय वाढलाय गाड्या आता ह्यो. हे पण नळ वाहून चाललेत. एखादी गाडी आल्यावर दिसत ना आता पाऊस. बघा पाऊस सगळा पांढरा पांढरा झालाय. का पाऊस आहे बाबा यो. बरं झालं मला रस्त्यातच नाही लागला, <laughs> निवांत घरी आलो मी. काय थांबा ना, अजून पाणी नाही आलं, पाणी आल्यावर घेऊ ना वर. चला आता एडिट करतो व्हिडिओ थोडी.
काय पाणी पाणी झालंय भो सगळं इथं. एवढा पाऊस झालाय का काय सांगाव. गाय उभी राहिली तिकडं आता. तिकडं आत नाही गेलं पाणी बरं का, पण इकडं बाहेरच लय झालंय. अजून का बुरबुर चालू आहे.